सत्ताधारी माजलेत. मुख्यमंत्र्यांनी थोडंसं चुकीचं विश्लेषण केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आपल्या पक्षात गुंडांची भरती करायची थांबवली सत्ताधारी पक्षात की आपोआप हा माज उतरेल. त्यांनी जी रिक्रुटमेंट आहे, क्रिमिनल रिक्रुटमेंट किंवा पॉलिटिकल क्रिमिनल रिक्रुटमेंट, राजकीय गुन्हेगारांची खोगीर भरती, ही थांबवली की हा माज आपोआप उतरेल ना. त्यासाठी त्यांना कायद्याची गरजच नाहीये की कायदा करा, कमिटी स्थापन करा. त्यांनी त्यांच्या पक्षामध्ये एक जी आर काढायचा, त्यांच्या कारण सरकार असल्यामुळे एक जी आर त्यांना सरकार पक्षात काढावा लागेल की यापुढे आमच्या पक्षामध्ये कोणत्याही गुन्हेगाराला प्रवेश मिळणार नाही, यापुढे कोणत्याही गुन्हेगाराला राजकीय संरक्षण दिलं जाणार नाही, यापुढे इतर पक्षातल्या कोणत्याही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये टाकून धुवून आम्ही आमच्या पक्षामध्ये सुकत वाळत टाकणार नाही. बरं, हे जर त्यांनी एकदा जाहीर केलं की या ज्या घटना घडल्या काल विधिमंडळाच्या आवारामध्ये त्या कधीच घडणार नाही, त्याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्राच्या संस्कृतीचं जे अधपतन सध्या सुरू आहे त्याला भारतीय जनता पक्षाची धोरणं कारणीभूत आहे. बरं, मी तर म्हणतो की उद्या जर दाऊद इब्राहिम मुंबईत आला आणि यांच्या पक्षात प्रवेश केला तर त्याला घेतील ते. ते म्हणतील इतक्या वर्ष हा भारतात नाहीये, त्याच्यावर नवीन गुन्हाच नाहीये. आणि मग त्याच्यावरचे गुन्हे जसं नाशिकला मागे घेतले, नाशिकला जसे पक्षात प्रवेश करायचा आहे म्हणून गुन्हे संबंधित व्यक्तींवरचे गुन्हे मागे घेतले, तसे दाऊद, छोटा शकील, टायगर मेमन यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जातील आणि त्यांना पक्षात प्रवेश दिला जाईल, कारण त्यांना आमच्यासारख्या विरोधकांना संपवायचं आहे. आणि ते कायदेशीर मार्गाने किंवा लोकशाही मार्गाने नाही, तर अशा प्रकारे बळाचा, शस्त्राचा वापर करून आम्ही जे वारंवार सांगतोय की विधान भवनामध्ये एका आमदाराची त्यांना हत्याच करायची होती, मारायचं होतं त्यांना. मकोकाचे आरोपी आतमध्ये आले हो, मकोकाचे आरोपी, खून प्रकरणातले आरोपी विधिमंडळाच्या प्रत्यक्ष सभागृहाच्या दारात उभे राहून मारामारी करतात आणि ते सगळे संबंधित कोणाचे आहेत तर तुमच्या आमदाराच्या. तुमच्या आमदाराची एवढी हिंमत कशी वाढते? त्याच्यावर सुद्धा अशाच प्रकारचे खटले आहेत. तुम्ही जी भरती केली गुन्हेगारांची, त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष हे गुन्हेगारांचं सगळ्यात मोठं आश्रयस्थान झालेलं आहे. गुन्हा करायचा, त्यांच्या पक्षात जायचं, आमदार, नगरसेवक, खासदार व्हायचं, मंत्री व्हायचं किंवा संरक्षण घ्यायचं, ही या राज्याची स्थिती आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या तुम्ही कोणत्या गप्पा करताय? काल ते आपल्या भाषणात म्हणाले की मुंबई ही मराठी माणसाचीच कशी? माझ्याकडे प्रश्न आला जेव्हा मी वाचलं ऐकलं की मुंबईवर मराठी माणसाचाच हक्क आहे, कशी, हे त्याने एकदा महाराष्ट्राला समजून सांगायला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं मराठी भाषेवर हिंदी सक्ती लादताय आणि त्रिभाषा सूत्राचा त्रिवार गजर करताय, अशा पद्धतीनं मुंबई मराठी माणसाची होईल. ही अख्खी मुंबई तुम्ही गौतम अदानी एका उद्योगपतीच्या हातात देताय. अख्खी मुंबई जवळजवळ सातबारा हा तुम्ही तुमच्या लाडक्या उद्योगपतीच्या म्हणजे गुजरातच्या एका उद्योगपतीच्या हातात देताय. यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. मुंबईचं वीज वितरण आणि वीज बिलाचं कलेक्शन हे सुद्धा गुजरातच्या व्यापाऱ्यांना तुम्ही दिलेलं आहे, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. मुंबईतला गिरणी कामगार तिथे कर्जत वांगणी शेलूच्या पुढे फेकला जातो आहे, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. मुंबईतल्या मराठी शाळा धडाधड बंद पाडल्या जात आहेत, त्याच्यामुळे मुंबई मराठी होईल. मुंबईमध्ये मराठी माणसाची घर घ्यायची ताकद तुम्ही ठेवली नाही. सगळे हे लोढा बिडा तुमच्या पक्षाचे सगळे जे आहेत त्यांच्या ताब्यात सगळ्या जमिनी गेल्या, त्याच्यामुळे मुंबई मराठी माणसाची होईल. एकदा त्यांनी शांतपणे गिरगाव चौपाटीवरती सगळ्या मराठी माणसांना बोलून सांगावं.